हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज बघत आहात तुम्ही दाजीना व्हिडिओमध्ये आणि मी पण आज पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे 15 दिवसामधून, कारण तुमचे दाजी गेले होते वारीला आणि आजच वारी आलेली आहे वारीवरून घरी. तर बघा कसं झाले दाजींचा चेहरा. आणि आत्ता जायचं आहे, म्हणजे सकाळी 11च्या दरम्यान आले दाजी, आत्ता वाजलेले आहेत 4:15 आणि आता आवरून जायचं आहे आम्हाला बाजारला. तर ताई बघा इकडे काय करती.
गुलाबजाम कोणाला खायचं हे बघा. थांबा तुम्ही.
आज उपवास आहे.
हे बघ. गुलाबजाम गड गड.
कांदा आहे, कांदा छोटा. आणि ओम चाललाय खेळायला. ओम कुठं चाललाय खेळायला?
ग्राउंडला.
होय का?
हा.
आणि मी काय आर्यन आहे का तुझ्या बरोबर?
हा.
आर्यन, तू कुठं लावला टिक्का एकादशीचा?
विठ्ठलाच्या मंदिरामध्ये.
ह्याला पण नेला होता का?
त्याला लावलाय की.
तर ओम बघा. अरे ओम दिसलाच नाही का? वीरेन पण तू पण दिसला नाही का?
दिसलो की.
दिसला का? तू दिसतोय का?
माझ्या आयडीला फॉलो करा.
<laughs> तर चला आता बाजारला जायचंय, मटकी भरायची आहे.
मम्मी पप्पाला सांगा मला लावायला.
जायचं जायचं. तर चिवताईला लावायचं आहे क्लास, त्याच्यामुळं तिची गडबड चाललेली आहे. तर पप्पा आजच आलेत ना, मग आता उद्या चौकशी करून लावू, कारण तिला इथं आहे क्लास, पण तिला तिकडे लावायचं आहे.
हे मी कशी दिसते बघ ना.
तर काय काल ताईची पालखी होती, आम्हाला तो व्हिडिओ बनवायला जमला नाही. तर बघू माझ्या मोबाईलमध्ये व्यवस्थित क्लॅरिटी असेल आहे का नाही. क्लॅरिटी तर नाही अजिबात त्या मोबाईलमध्ये. तर थोडंसं व्हिडिओ त्याच्यातील तुम्हाला नक्कीच या व्हिडिओला जोडून शेअर करेल. आणि बघा किती ढगाळ वातावरण झाले, पाऊस येण्याची शक्यता आहे. बाजारला सुद्धा जायचं आहे. पण बघा पाठीमागे किती हिरवं हिरवं गार झाले, सगळं कडक गवत गवत झाले. बघा हे दिसतंय का तुम्हाला? सगळं गवत गवतच झाले. तिकडं पाहू शकता का तुम्ही? तिकडं आहे घोडे चरतात ते पावसाचे बघा. आणि इथं आले बघा ताई.
अख्खा असं खीर वगैरे आमची तर अगं इकडं इकडं गरम. अगं हे पण अख्खं ग्राउंड नाही इथलं.
हां,
अगं फक्त ते दोन रस्ते
तर चला आता मटकी भरायची. इकडं सगळं हिरवं. आणि ओम बघा तिकडे दिसतोय का तुम्हाला? ओम दिसतोय का? नारंगी शर्ट घातलेलं ओम तिकडे. तर चला तुमचे दाजी आलेले आहेत, बऱ्याच दिवसात आज व्हिडिओ बनवते काय आता. आणि चला मला मूड सुद्धा नाही व्हिडिओ बनवायला, कारण काही व्ह्यू वगैरे येत नाहीत मनासारखे. किती दिवस झालं कष्ट करते. होय उठा उठा की जायचंय का नाही? आणि थोडंसं आपल्या मोबाईल हा बिघडलेला आहे, म्हणजे माझ्या खूप पडला होता तर त्याला डॅमेज झालं आहे थोडंसं मोबाईलला. बघा आता तुमच्या दाजी कधी आयफोन घेतात मला. कधी घ्यायचा आयफोन?
मध्ये घेत होतो आम्ही आयफोन 16, 15 का 16 घेत होतो. व्हाईट कलर फिक्स झाला.
50 तुला माहिती आहे का 15 असतो का 16 असतो?
हा माहिती आहे, 15 प्रो मॅक्स पण आहे. आणि मग आम्ही सिलेक्ट केलं होता व्हाईट कलर किंवा ब्लू, डार्क फेंट ब्लू.
हां,
तर की म्हणजे आमचा आयफोन निम्म्यामध्ये झालं.
म्हणजे लवकरच आमचा आयफोन येईल, तुम्हाला त्या आयफोनमध्ये व्हिडिओ बघायला भेटेल.
म्हणजे आयफोन पण नाही किंवा सॅमसंग पण घेऊ शकतो, फोल्ड फोन, कारण त्यामध्ये क्लॅरिटी इतकी भारी येते.
ह्याच्यात इतकी येत नाही है ना. तर चला उठा की आता मटकी भरायची.
रेडमीमध्ये नॅचरल
तर चला सगळ्यांना बाय बाय. कसा वाटला छोटासा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.
शिव.